लागतील आणि ही योजना रद्द करण्यासाठी जे काही प्रयत्न त्यांनी चालवले, हे प्रयत्न हे सरकार आणि तुम्ही हाणून पाडूया, कारण ही योजना कायमस्वरूपी चालू राहणारी आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणारी आहे, ही मध्ये बंद होणारी नाही. काही लोक म्हणाले या जा लवकर, पहिले तर म्हणाले या बँकेत पैसे जमा होणार नाहीत. जमा जसे झाले तसे यांचे चेहरे पांढरे फटाक झाले, काळे ठिक्कर झाले. आणि आपण म्हणतो ना, बुरी नजर वाले तेरा मुंह काला, अशा प्रकारची अवस्था त्यांची झाली आहे. तुम्हाला एवढंच सांगतो, बघा, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही आहे. आणि म्हणून काही लोक तुमच्या खात्यातून पैसे काढा काढून घेतील काढून घेतील. माझ्या महिला भगिनी बँकेसमोर गर्दी करतायत. मी आपल्याला या राज्याचा प्रमुख म्हणून, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शब्द देतो, हे पैसे तर तुमच्या खात्यात जमा झालेच, पण पुढचे देखील आणखी दोन हप्ते आणखी सप्टेंबरमध्ये जमा होतील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी काही बदनामी करणारे विरोधी पक्ष यांना माझं आव्हान आहे. तुम्ही आज या ठिकाणी पाहताय की ही योजना जी यशस्वी झालेली आहे, ही योजना यशस्वी झाली आहे. आता काय करायचं? या महिला भगिनी या सरकारच्या पाठीशी उभ्या राहणार, या माझ्या माता भगिनी योजनेच्या पाठीशी उभे राहणार आणि या सरकारला जे फेक नॅरेटिव्ह लोकसभेमध्ये त्यांनी मांडून खोटी मतं घेतली होती, त्यांना या योजनेने चपराक दिलेली आहे. ही योजना एवढी लोकप्रिय होईल असं त्यांना वाटलं नव्हतं. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, खऱ्या अर्थाने ज्या ज्या भगिनींच्या ज्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी बिलकुल सोडवल्या जातील. कारण हे सरकार तुमचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार माझ्या लाडक्या भावांचं पण आहे, हे सरकार माझ्या लाडक्या मुलींचं पण आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी आणल्या, लाडक्या भावांचं काय? लाडके भाऊ पण आपण आणले आणि त्यांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार महिन्याला मानधन देण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्यांना अपॉइंटमेंट देखील मिळू लागले. म्हणजे सुशिक्षित बेरोजगार लोक, तरुणांना काम, युवतींना काम देण्याचा निर्णय आपण घेतला. हे सरकार गोरगरिबांचं आहे. आपल्याला आता फक्त ही Ladki Bahin Yojana सुरू झाली आहे. आता तीन सिलेंडर या माझ्या बहिणींना मोफत देण्याचा निर्णय पण आपण घेतला. ते आपल्याला सगळ्यांना तीन सिलेंडर मिळतील. शेवटी हा गाडा कसा चालवायचा, हे कुटुंब कसं चालवायचं, हा परिवार कसा चालवायचा याची चिंता माझ्या सर्व बहिणींना, तिकडे कोपऱ्यात तिकडे बहिणी माझ्या सगळ्या ऐकतात, या सर्वांना चिंता असते महिना कसा घालवायचा. मी पाहिले गरिबी, मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या आईची आणि पत्नीची कुटुंब चालवताना जी काय महिन्याभरामध्ये घालमेल मी पाहिलेली आहे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, पैशाच्या राशीत लोळणारे, दीड हजाराचं महत्व त्यांना काय कळणार? पण दीड हजाराचं महत्व माझ्या भगिनींना माहित आहे, माझ्या बहिणींना कळतंय की दीड हजाराचं महत्व काय. आणि म्हणून दीड हजार पर्यंत आम्ही थांबणार नाही. तुम्ही जसं आम्हाला बळ द्याल, तुम्ही आम्हाला, तुम्ही या तीन भावांना ताकद द्याल, तुम्ही आमच्या महायुतीला ताकद द्याल, तसं तुम्हाला मी सांगतो दीड हजारचे दोन हजार होतील, बळ वाढलं अडीच हजार होतील, बळ तुम्ही आणखी दिलं तीन हजार होतील, बळ आणखी वाढवलं तर त्याही पेक्षा चार हजार पण होतील. शेवटी हे पैसे तुमचे आहेत, हे तुमचेच पैसे तुम्हाला द्यायचे आहेत. आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी कंटेनर भरभरून पैसे त्यांच्या घरात नेले. आम्ही घरात नेणारे नाही, आम्ही तुमच्या दारात येणारे आहोत, तुम्हाला मदत करणारे आहोत. आणि म्हणून माझं विरोधकांना म्हणणं आहे, आज तोंडाला पट्ट्या बांधून बसलेत. आज लोकशाहीमध्ये आंदोलनाला बंदी नाही, पण आंदोलनाच्या नावाखाली समाजाला वेठीला धरता येणार नाही. न्यायालयाचा निर्णयाचा हाच अर्थ आहे. आणि आम्ही सांगितलं न्यायालयाने जो निर्णय दिला आहे त्याचं पालन आपलं सरकार करेल. मनमानी करायला दिली तर लोकशाही आहे, आणि जबाबदारीने वागायला सांगितलं तर लोकशाही नाही. सकाळी कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला की म्हणाला कोर्ट चांगला आहे. संध्याकाळी त्यांना सांगितलं हा बेकायदेशीर संप, लगेच कोर्टावर आरोप केले, ताशेरे मारले, बदनाम केलं. तुम्ही काय ठरवलंय? तुम्ही कोर्टाला बदनाम करता, निवडणूक आयोगाला बदनाम करता, सुप्रीम कोर्टाला बदनाम करता, तुम्ही लोकशाहीला बदनाम करता. तुम्ही जे आज म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे निर्णय झाला की ती व्यवस्था चांगली, निर्णय विरुद्ध केला की ती व्यवस्था वाईट, असं कधी लोकशाहीत असतं का? आणि म्हणून विचार करून तुम्ही तोंड उघडलं असतं तर तोंडाला काळी पट्टी बांधण्याची वेळ तुमच्यावर आली नसती. आणि म्हणून वारंवार या ठिकाणी साधूचं हत्याकांड झालं तेव्हा तोंडावर पट्टी, कोरोनामध्ये बॉडी बॅग मध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा तोंडावर पट्टी, खिचडी चोरली, खिचडीत मापात पाप केलं तेव्हा तोंडावर पट्टी. का? तेव्हा ठेकेदाराबरोबर तुमची गट्टी होती. आणि म्हणून आधी पाप किती केलेत ते बघा आणि नंतर आमच्यावर आरोप करा. तुम्हाला एकच सांगतो, चौकात बसून राजकारण करणाऱ्यांना हुशार जनता कधीतरी अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो, करप्शन मध्ये काळी झाली ज्यांची तोंड त्यांच्या हातात शोभतात काळे झेंडे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हे काय शिकवणार आम्हाला? अरे आम्ही फक्त देण्याचं काम केलंय. Eknath Shinde काय, देवेंद्रजी काय, अजित दादा काय, आम्ही फक्त आणि फक्त या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळालं पाहिजे, काय दिलं पाहिजे हे आम्ही ठरवतोय, हे आम्ही निर्णय घेतोय. आज सिंचनाचे अनेक प्रकल्प आम्ही केले. तुम्ही म्हणाले लाडका शेतकरी, अरे लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी पण आला, असं टिंकल करायला लागले. आम्ही लाडका शेतकरी पण आणला, आम्ही लाडका शेतकरी पण आणला आणि त्याच्या साडेसात एच पीच्या मोटरच्या वीज बिल आम्ही पूर्ण माफ करून टाकलं. सरकारने शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला. आज एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण लागू केली. काही शेतकऱ्यांना पीक विमाचे पैसे मिळाले नसतील, मला पालकमंत्र्यांनी सांगितलं. मी आपल्याला सांगतो, ज्या कंपन्या आपल्याला पैसे देणार नाहीत त्या विमा कंपन्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि माझ्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातील. आज सहा हजार रुपये मोदीजी देत आहेत, सहा हजार रुपये आपलं सरकार देत आहे, बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळत आहे. हे शे काम आहे. कुठल्याही राज्यात ही योजना नाही, आपल्या राज्यामध्ये ही योजना आणली. इरिगेशन सिंचनाचे प्रकल्प आपण आणतोय. आज मगाशी अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी त्याच्या बाबतीमध्ये सांगितलंय की शेवटी शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे, आणि म्हणून लाडका शेतकरी योजना पण आम्ही या वीज बिल माफीच्या योजने माध्यमातून आणलेली आहे. आपल्याला मी सांगतो किती संवेदनशील सरकार आहे. एका रात्री साडेबारा वाजता एक वाजता मला बातमी कळली की एका मुलीने आत्महत्या केली. मी माहिती घेतल्यानंतर त्या मुलीने आत्महत्या का केली होती? तिला उच्च शिक्षण घ्यायचं होतं, तिला इंजिनियर व्हायचं होतं, पण अर्धे पैसे सरकार भरत होतं, अर्धे पैसे पालकांना भरावे लागत होते, पण अर्धे पैसे पण पालकांना भरता आले नाही. पालकांनी पैसे न भरले आणि त्या मुलीने विचार केला, माझा भार माझ्या पालकांना सांभाळता येत नाही, त्यांची तेवढी कुवत नाही आणि ऐपत नाही, त्यामुळे मी कशाला भार बनू, आणि म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी तुम्हाला सांगतो, या मुख्यमंत्र्याने पावणे दोन वाजता संबंधित खात्याच्या मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना फोन केला. फोन केल्यानंतर सांगितले याची संपूर्ण माहिती घ्या, योजना तयार करा, प्रस्ताव तयार करा. आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मी बोललो आणि पन्नास टक्के फी आपण देत होतो ती पूर्णपणे शंभर टक्के देण्याचा निर्णय आपण घेतला. कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला वकील व्हायचं आहे, कुणाला आणखी काय व्हायचं आहे, का मुलींनी शिकू नये, मुलींनी पुढे जाऊ नये? आणि म्हणून सरकार मुलांबरोबर मुली देखील पुढे आल्या पाहिजे. या सगळ्यासाठी आम्ही काम करतोय. आज किती योजना आम्ही केल्या. लेक लाडकी लखपती, अरे मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार, शाळेत गेल्यावर पाच सहा हजार, पाचवीत गेल्यावर सात हजार, असं करून अकरावीत गेल्यानंतर आठ हजार. का आम्ही केलं? अकरावीत गेल्यावर पण आठ हजार का देतो? सरकारचा उद्देश काय? तिथून मुलीने शाळा सोडू नये, दहावी नंतर पुढे शिकलं पाहिजे. आणि मुलीचं वय अठरा होईपर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला, तुमच्या सरकारने घेतला. आणखी काय करायला पाहिजे? आणखी तुम्हाला सांगतो मी, आम्हाला एकच हे दीड हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार नाही, यामध्ये आपल्या हाताला काम आम्हाला द्यायचं आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून सक्षम करायचं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, उद्योग विभागचे मंत्री इकडे आहे, पस्तीस टक्के सबसिडीमध्ये महिलांना फूड ट्रक देता येतो, महिलांना व्यवसाय करायला लोन देता येतं. या ठिकाणी देखील आम्ही एवढंच आमच्या मनामध्ये आहे की माझ्या या बहिणींना, आमच्या या सर्व बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, तुमचा तुम्हाला सक्षम करायचं आहे. ही हे आमचं स्वप्न आहे. आणि म्हणून विरोधक विरोधक वेडे झालेत, पागल झालेत, कळत नाही त्यांना काय काय होणार. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या या योजनेमध्ये एवढ्या गतीने सरकारी काम आणि सहा महिने थांब याला आम्ही चाट दिलेली आहे. एवढ्या गतीने मला सांगा, दीड महिन्यामध्ये पैसे खात्यामध्ये कधी येतील असं तुम्हाला पण वाटलं होतं का? तुम्हाला पण नव्हतं वाटलं, पण आम्ही ठरवलं होतं रक्षाबंधनाच्या अगोदर पैसे गेले पाहिजे. आणि म्हणून आमचे अधिकारी, महिला बाल कल्याण मंत्री आमची अदिती ताई, ती पण माझी छोटी बहीण आहे, आणि अनुप कुमार असतील, आणखी जे अधिकारी असतील, सगळ्या अधिकाऱ्यांनी ही योजना, फायनान्सचे अधिकारी ते देखील त्यात महत्वाचं आपला ओपी गुप्ता, ओपी गुप्ताला आता सांगायला लागेल पुढची तयारी करून ठेव. आणि म्हणून या सर्वांनी चांगलं काम केलं. आणि म्हणून विरोधकांना वाटलं नव्हतं एवढ्या लवकर पैसे येतील. अरे आम्ही तरतूद केलेली आहे, आम्ही खोटं बोलणारे नाही, मी आम्ही देणारे आहोत. मी मुख्यमंत्री म्हणून आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून जे काम आम्ही करतोय, आमची लोकांशी बांधिलकी आहे, लोकांशी बांधिलकी आहे. राजकारण करायचं ठिकाणी केलं पाहिजे, सगळीकडे राजकारण करता कामा नये. या ठिकाणी मगाशी माझ्या बहिणी उभ्या राहिल्या होत्या. दिग्रस तालुक्यातील आनंदवाडी पारधी बेडा येथील या महिला आहेत. पोलिसांनी त्यांच्यावर
Zee twenty-four Taas.